आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
J B T V news बातमीचा इम्पॅक्ट. J B T V news बातमीचा इम्पॅक्ट. शिंदखेडा ते वर्षी रस्त्यावर काटेरी झाडांमुळे प्रवास ठरतोय धोक्याचा, या शीर्षकाखाली तसेच वाहनधारकांची खास करून दुचाकीस्वारांची होणारी गैरसोय लक्षात घेता J B T V news network टीमनं दिनांक आठ ऑगस्ट रोजी J B T V news या चॅनलला बातमी प्रदर्शित करण्यात आली होती. सदर बातमीची दखल घेत जेसीबीच्या साह्यानं संबंधित विभागाद्वारे काटेरी झाडं काढण्यात आली असल्यानं वर्षी रस्त्यानं आता मोकळा श्वास घेतलाय. याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत J B T V news चॅनलचे आभार व्यक्त केले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.